नमस्कार सर्वांना. भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थी आहे, म्हणजे 7 सप्टेंबरला शनिवारी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. आपल्या आवडत्या गणरायाची प्रत्येक घरामध्ये मनोभावे पूजा केली जाते. श्री गणेशाला बुद्धीची देवता तसेच विघ्नहर्ता मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यात अगोदर गणेशाची पूजा केली जाते. गणेश हा विघ्नहर्ता आहे. सगळीकडे आनंदाचे वातावरण आहे, कारण गणपती बाप्पा येणार आहेत. गणपतीची मूर्ती घेऊन येण्या अगोदर ज्या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्तीची स्थापना करायची आहे ती जागा स्वच्छ करून सजवून ठेवायची आहे. फुलांनी छान डेकोरेशन करायचं आहे. काही ठिकाणी गणपती बाप्पाची 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 10 दिवस अशी पूजा केली जाते. दररोज सकाळी संध्याकाळी गणपतीची आरती केली जाते. 21 दुर्वांची जुडी गणपतीला वाहिली जाते. लाल फूल अर्पण केले जाते. नैवेद्य दाखवतात. मनोभावे आपापल्या परीने गणपती बाप्पाची पूजा करतात. गणपतीच्या मूर्तींमध्ये तुम्ही शेंदूर, लाल किंवा पांढऱ्या रंगाची मूर्ती घरी आणणे फार शुभ मानले जाते. सगळीकडे गणपती बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू असेलच, परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की गणपतीच्या मूर्तीची विधिवत पूजा प्राणप्रतिष्ठा करायची आहे. घरी आणलेल्या मूर्तीची विधिवत पूजा करून मग ती मूर्ती स्थापित करायची आहे. शनिवारी गणेश चतुर्थी आहे. या दिवशी गणपतीची मूर्ती स्थापित करायची आहे. ती वेळ आहे सकाळी 11 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजून 36 मिनिटांपर्यंत. या वेळेत केव्हाही तुम्ही गणपतीची मूर्ती स्थापित करू शकता. गणपतीच्या आवडीचे सर्व पदार्थ नैवेद्याच्या थाळीमध्ये दररोज ठेवा. गणपती बाप्पा आणि गौरी जितके दिवस तुमच्या घरी आहेत तितके दिवस घरात त्यांच्या आवडीचे जेवण बनवा. बाप्पा घरामध्ये आहेत या काळात वाद आणि कटकट करू नका. घरात आनंदमय वातावरण ठेवा. मनोभावे प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा घरामध्ये आहे तोपर्यंत सकाळ संध्याकाळ घरामध्ये तुपाचा दिवा लावून धूप आरती करा. घर स्वच्छ असावे, घरात प्रसन्न वातावरण असावे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी इन्स्पायरिंग मराठी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.